भारतीय जनता पार्टीचा भारत माता की! विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
गोपाळपूर गटात भाजपच्या प्रचाराचा बिगुल, कोंढारकी येथे समाजबांधवांशी थेट संवाद. पंढरपूर तालुक्यातील बहुचर्चित गोपाळपूर जिल्हा परिषद गट निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराला आता वेग आला आहे. कोंढारक येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे भाजप उमेदवार सौ दुर्गा गोपाळकृष्ण अंकुशराव व रंजना अण्णा शिंदे यांच्या प्रचारासाठी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत समाजबांधवांसोबत विविध स्थानिक प्रश्नांवर सखोल चर्चा करण्यात आली. परिसरातील विकास, मागील काळातील कामगिरी आणि आगामी अपेक्षा यावर उपस्थितांनी मोकळेपणाने आपली मते मांडली. बैठकीदरम्यान उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. या प्रचार बैठकीला भाजपचे जिल्हास्तरीय नेते माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधानदादा आवताडे, चेअरमन कल्याण काळे तसेच युवराजदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली गोपाळपूर गटात भाजपची संघटनात्मक ताकद दिसून आली. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष सुभाष मस्के यांनी समाजबांधवांना मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांनी भाजपने सर्वसामान्यांसाठी राबवलेल्या विविध विकास योजनांचा आढावा घेत येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपचे उमेदवार सौ दुर्गा गोपाळकृष्ण अंकुशराव व रंजना अण्णा शिंदे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. पंढरपूर तालुक्यातील पांडुरंग परिवार, विठ्ठल परिवार, दामाजी परिवारातील कार्यकर्त्यांशी संवाद साधत नेत्यांनी जिल्हा परिषद गटातील परिस्थितीवर आपले विचार मांडले. भाजपच्या माध्यमातून झालेली विकास कामे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य गोपाळ अंकुशराव यांचा प्रशासकीय अनुभव यामुळे या निवडणुकीत दुर्गाताई अंकुशराव यांना अनुकूल वातावरण असल्याचे चित्र दिसून येत आहे. एकूणच गोपाळपूर गटात निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून भाजपच्या प्रचाराला मिळणारा प्रतिसाद सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे.